म्हसवड पोलीस स्टेशनची वाळू चोरावर कारवाई. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माण तालुक्यातील म्हसवड शहर हे प्रामुख्याने महत्त्वाचे शहर मानले जाते. या शहरातून मानगंगा नदी वाहते. मानगंगेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खेडी वसलेली आहेत. या गावातील वाळू चोरांनी सुळसुळाट करत थैमान घातले आहे. याला आळा घालण्यासाठी सहपोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आढावा घेत वाळू चोरावर कारवाई केली आहे. यामध्ये वाळूसहित 7,33,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी सुरेश महादेव गोरवे यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे वाळू चोरांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, नवनाथ शिरकुळे, सतीश जाधव, अनिल वाघमोडे, संतोष काळे, योगेश सूर्यवंशी, भास्कर गोडसे, राहुल थोरात, विनोद सपकाळ यांनी केली. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेशातील नवनवीन बातम्यांचा आढावा घेण्यासाठी सर्वात प्रथम आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार अतुल खरात, माणदेश न्यूज, म्हसवड.